नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी आपल्याला जर ताप आला असेल आणि हा ताप जो आहे हा सर्दी खोकल्यामुळे कफमुळे असेल तर या संपूर्ण त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे. आणि यामुळे तुमच्या सर्दी खोकल्याचा त्रास देखील निघून जातो, तसेच यामुळे तुम्हाला जर ताप आलेला असेल तर ताप देखील झटपट उतरतो. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर यासाठी आपल्याला लागणार आहे आले. आले घेऊन याप्रमाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहे. हे उलट सुलट करून दोन्ही साईडने थोडे छान भाजून घ्या. याप्रमाणे हे भाजून झाले की थंड होऊ द्या. थंड झाली की यावरील जी साल आहे ही प्रथम काढून घ्यायची आहे व याचे छोटे छोटे तुकडे करून घ्या. हे आल्याचे तुकडे मिक्सरच्या पात्रात टाका. यामध्ये एक चमचा भरून ओवा टाकायचा आहे. यासाठी आपण कच्च्या ओव्याचा वापर केला आहे व चार काळ्या मिऱ्या, दोन हिरवे वेलदोडे व हे संपूर्ण पदार्थ टाकून ही छान बारीक वाटून घ्या. छान पेस्ट व्हायला हवी, यासाठी यामध्ये थोडेसे आपण पाणी टाकून देखील वाटू शकतो. याप्रमाणे थोडे पाणी टाकून ही छान वाटून घ्या. हे बघा, याप्रमाणे बारीक अशी छान पेस्ट तयार होऊन मिळाली आहे. गॅसवर एक पात्र ठेवा. यामध्ये साधारण अर्धा कप भरून पाणी टाका आणि हे पाणी छान गरम झाले की यामध्ये याप्रमाणे एक छोटी वाटी भरून किंवा मोठे दोन चमचे गुळाची पावडर किंवा गूळ चिरून टाका. याची प्रथम संपूर्ण पाणी तयार होऊ द्या. याप्रमाणे गूळ पूर्ण वितळून गेला की जी आपण पेस्ट तयार केली आहे ना, ही पेस्ट यामध्ये संपूर्ण टाकून द्या. यासाठीच आपण अगदी ही बारीक केली आहे की हे आपल्या तोंडामध्ये येऊ नये. मंद आचेवर हे छान उकळवून घ्यायचे आहे. अगदी हे संपूर्ण मिश्रण एकजीव व्हायला हवे इतपत आपल्याला हे उकळून सिरपप्रमाणे तयार करून घ्यायचे आहे. हे बघायला छान उकळी आली आहे आणि हे मिश्रण सिरपप्रमाणे घट्ट देखील झाले आहे. याप्रमाणे हे तयार झाले की यामध्ये साधारण अर्धा चमचा भरून काळ्या मिठाची पावडर टाकायची आहे आणि हे छान असे मिक्स करून घ्या.
तयार झालेले सिरप काचेच्या एका स्वच्छ पात्रामध्ये किंवा बॉटलमध्ये काढून घ्यायचे आहे. हे बघा तयार झालेले सिरप. आणि ज्या व्यक्तींना ताप आला आहे किंवा सर्दी खोकल्याचा त्रास आहे अथवा पोट देखील दुखत असेल ना, अशा व्यक्तींनी हे एक चमचा सिरप एका वेळेस प्यायचे आहे. आणि हे सिरप आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना देऊ शकतो. लहान मुले असतील तर अर्धा चमचा सिरप एका वेळेस द्यायचे आहे व मोठ्या व्यक्ती असतील तर एक चमचा भरून सिरप हे एका वेळेस प्यायचे आहे. असे आपल्याला दिवसभरातून सकाळ, दुपार व संध्याकाळ असे दिवसभरातून तीन चमचे भरून ही पेय प्यायचे आहे. यामुळे कितीही भयंकर सर्दी खोकल्याचा त्रास असो किंवा ताप आला असो, हे एका दिवसात अगदी सहजतेने बरे होण्यास मदत होते. आणि हे तुम्ही बनवून देखील ठेवू शकतात. किमान सात दिवस हे सहजतेने टिकते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.